दुबईमध्ये होणारे 9वे महाबीज 2026, नाशिककर भारतीय उद्योजकांसाठी जागतिक संधींचे व्यासपीठ. नाशिक आणि महाबीज यांचा संबंध म्हणजे देशात नाशिकचे औद्योगिक महत्त्व किती मोठे आहे हे वेगळे सांगण्याची आवश्यकता नाही. आजच्या बदलत्या काळात नाशिक हे जलद गतीने वाढणारे हे औद्योगिक शहर असल्यामुळे नाशिकचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे. अनुकूल हवामान आणि जमिनीमुळे नाशिक हे द्राक्ष उत्पादनासाठी एक आदर्श ठिकाण आहे, ज्यामुळे नाशिक शहर भारताची वाईन कॅपिटल म्हणून असलेली ओळख इतरत्र असलेल्या उद्योजकांना आकर्षित करीत असल्याने महाबीज 2026 च्या माध्यमातून येथील नव्या प्रतिष्ठित उद्योजकांसाठी गल्फ देशांमध्ये असलेल्या नव्या संधी सापडणार आहेत. परदेशातील उद्योजकांनी नेहमीच नव्या संधींचे स्वागत केले आहे. दुबईमध्ये जानेवारी 31 आणि 1 फेब्रुवारी 2026 रोजी होणाऱ्या महाबीज 2026 मध्ये नाशिकमधील उद्योगपती, स्टार्टअप संस्थापक आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातील व्यावसायिक मोठ्या संख्येने सहभागी होण्याची अपेक्षा आहे.
मी डॉक्टर सुनील विनायक मांजरेकर, अध्यक्ष, Gulf Maharashtra Business Forum Global, Dubai. GMBF Global ही संस्था गेली 20 वर्ष दुबईमध्ये कार्यरत आहे आणि या संस्थेचा मेन ऑब्जेक्टिव्ह असा होता की मराठी माणसांनी उद्योगात यावं, कारण आपला मराठी माणूस हा नेहमी नोकरी करतो आणि बिझनेस करत नव्हता. त्या अनुषंगाने आम्ही ही संस्था 15 जण एकत्र येऊन चालू केली आणि आता सांगायला आनंद वाटतो की मोर दॅन 200च्या वरती लोकांनी स्वतःचे बिझनेस चालू केले, including me. I was also working for someone earlier, पण मी स्वतःसुद्धा बिझनेस चालू केला GMBFच्या माध्यमातून. तर GMBFचा जो हा ऑब्जेक्टिव्ह आहे तो आम्ही नेटवर्किंग करण्याचा प्रयत्न करतो, लोकांना एकत्र करतो आणि त्यांना बिझनेसमध्ये मदत करतो. GMBF ही संस्था अपॉलिटिकल, नॉन रिलिजियस आणि बिझनेस नेटवर्किंग संस्था आहे आणि GMBFचे एक महाबीज 2026 असा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे 31st Jan 2026 in Al Habtoor Polo Club and 1st February 2026 in Atlantis Hotel. आणि ह्या उपक्रमासाठी जगभरातून जवळजवळ 25 ते 30 कंट्रीतून 1000 लोक येण्याची अपेक्षा आहे आणि त्यासाठी रोड शो करण्यासाठी, त्याची प्रेस कॉन्फरन्स करण्यासाठी आम्ही आता सध्या नाशिकमध्ये आहोत. आम्ही मुंबईमध्ये, नंतर पुण्यामध्ये आणि आज नाशिकमध्ये आहोत आणि आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला या प्रेस कॉन्फरन्स. लोकांचा खूप उत्साह आम्हाला जाणवला आणि नाशिकमध्ये पण सुद्धा महाराष्ट्र चेंबर ऑफ ॲग्रिकल्चर अँड इंडस्ट्रीने जी प्रेस कॉन्फरन्स आणि रोड शो ऑर्गनाईज केलेला आहे. त्याच्यामध्ये पण जवळजवळ 101 लोक आज आलेली आहेत. तर लोकांचा उत्साह खूप चांगला आहे आणि सगळ्यांनी या कार्यक्रमाचा, या महाबीज 2026चा फायदा करून घेण्यासाठी दुबईला यावं आणि महाबीज अटेंड करावं, अशी आमची इच्छा आहे. महाबीजमधनं डेफिनेटली की उत्पादनाला, तुमच्या बिझनेसला नक्की फायदा होईल. आणि गेले काही वर्ष, म्हणजे हे आमचं नाईन्थ एडिशन आहे महाबीजचं. त्या महाबीजला जर तुम्ही आलात तर तुमच्या धंद्याला चांगला फायदा होऊ शकेल आणि त्याच्यासाठी जे मदत लागेल ती करण्यात GMBF नेहमीच तत्पर असतं आणि राहील. धन्यवाद.
महाबीज 2026 मध्ये होणाऱ्या प्रदर्शनाची अधिक माहिती देणारे नाशिकमधील विशेष पत्रकार परिषदेला GMBFचे अध्यक्ष डॉक्टर सुनील मांजरेकर, महासचिव विवेक कोल्हटकर, महाराष्ट्र चेंबरचे उपाध्यक्ष संजय सोनवणे, आयोजन सचिव नितीन सास्तकर, मीडिया डिरेक्टर अशोक सावंत, मीडिया GMBF global इंडियाचे दिलीप खेडेकर, ग्लोबल इंडियाचे श्रीदेवा सोळंकी, शाखा अध्यक्ष अंजू सिंघल, शाखा उपाध्यक्ष भावेश माने, महाबीज 2026 समन्वयक संदीप सोमवंशी, राज्य मुख्य समन्वयक वेदांशू पाटील, शैलेश कुटे व आदी मान्यवर उपस्थित होते.
मला सांगायला आनंद आहे की महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स आणि GMBFचे मागचे मला वाटतं पाचवं ॲक्टिव्हिटी राहील की ज्याच्यात आम्ही तुमच्याबरोबर आहोत. ही सुरुवात मागची एक 2007, मला वाटतं करोनापूर्व काळात आमची सुरुवात झाली होती आणि आम्ही मोठ्या प्रमाणासाठी त्यांच्याबरोबर JV केलं आणि आम्ही तिथे गेलेलो आहोत. चेंबर ऑफ कॉमर्सचा कायम प्रयत्न असा असतो की मग ते एक्सपोर्ट असेल किंवा आपल्या इथले जे उद्योजक आहे यांना निर्यातला त्या त्या लेवलवरती, मग ते कस्टमच्या रिलेटेड असतील किंवा मग उद्योग मंत्रालयाच्या रिलेटेड असतील किंवा एक्सपोर्ट प्रमोशनच्या संदर्भात असतील, विविध कार्यशाळा त्या निमित्त आम्ही आयोजित करतो आणि जेणेकरून आपला जो बिझनेस आहे आपल्या प्रमाणात कसा वाढवता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. हे करत असताना.